मगरूर अधिकाऱ्याचं करायचं काय? जय हिंद, जय शेतकरी. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी संघटनेचा,
विजय असो, विजय असो,
मगरूर बँक अधिकाऱ्याचा
निषेध असो,
मगरूर बँक अधिकाऱ्याचा अरे कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देत नाही.
निषेध असो. घेतल्याशिवाय घेतल्याशिवाय
आज दिनांक तेरा ऑगस्ट रोजी बार्शी तहसील कार्यालयासमोर मी शेतकरी संघटनेचा बार्शी तालुका अध्यक्ष हनुमंत गणपत भोसले, माझ्या मुलाच्या नावे ऐंशी आर क्षेत्र असून त्या क्षेत्रावर कोणत्याही प्रकारचं कुठल्याही बँकेचं कर्ज नाहीये आणि त्याच्यावर आम्ही बँकेला मॉर्गेज करून कर्ज मागणी करतोय. आमच्या गावात बँक ऑफ इंडिया इंडिया बँकेची शाखा असल्यामुळं इतर बँका कर्ज देत नाहीत, कारण ती बँक तुमच्या गावाला दिली आहे, त्याच बँकेकडे मागणी करा अशा प्रकारची त्यांच्या सांगण्यामुळं आम्हाला फक्त I D bank किंवा जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे मागणी करावी लागते. आणि मी I D bank गाव शाखा असल्यामुळं त्या तार बँकेला गेल्या दोन महिन्यापासून कर्जाची मागणी करतोय की मॉर्गेज करून माझ्या मुलाच्या नावावर कर्ज द्या. बँकेचा अधिकारी कोणत्याही प्रकारे ऐकायला तयार नाही. त्याच्या वरिष्ठ अधिकारी सर म्हणून आहे जिल्ह्याचा अधिकारी, त्यांना जाऊन भेटलो, त्यांचा सुद्धा तो ऐकायला तयार नाही. त्यांना सगळ्या कागदपत्राची पूर्तता केली आहे. व्हॅल्युएशन दाखला द्या म्हणला, व्हॅल्युएशन दाखला दिलाय, तुमचं सर्च रिपोर्ट आणा अशा प्रकारची सूचना दिली, सर्च रिपोर्ट आणून दिला तरी पण कर्ज देत नाही. यासाठी मी केंद्राच्या अर्थमंत्र्याला, राज्याच्या अर्थमंत्र्याला, मुख्यमंत्र्याला सर्वांना ही पत्र पाठवलेले आहे, जिल्हाधिकाऱ्याला पत्र दिलेलं आहे, तरी सुद्धा आजपर्यंत माझी ही मागणी पूर्ण झाली नाही. संबंधित अधिकाऱ्याची याबाबत संपूर्ण चौकशी होऊन दोषी असेल त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. मी दोषी असेल गुन्हा माझ्यावर दाखल करा. जर बँक अधिकाऱ्याचा दोष असेल तर बँक अधिकारी सेवा. मी कुठल्याही परिस्थितीत कर्ज घेतल्याशिवाय मागं हटणार नाही. हा प्रश्न शेवटपर्यंत तडाला लावणार आणि मी प्राणपणाने या बाबतीत लढणार. या तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणात आज माझ्याबरोबर नारी शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांना सुद्धा कर्ज मागितलंय, त्याच्यावर एक नाही पैसा कर्ज नाही. जिल्हा मध्यवर्ती बँकेचं सोसायटीचं दीड लाख रुपये त्यांच्यावर बोज आहे. त्यांना बँकेनं I D B I शाखा आहे त्यांची बार्शी शाखा, या बँकेनं वारंवार दोन महिन्यापासून मागणी करून आज सगळ्या त्याची मागणी पूर्ण केलेली नाही. त्या प्रकारचं पत्र आम्ही काल तहसीलदार साहेबांना दिलंय. तहसीलदार साहेबांनी जिल्हाधिकाऱ्याने याची तातडीने ग- दखल घ्यावी आणि या शेतकऱ्या होणारा अन्याय दूर करावा. आणि शेतकरी आत्महत्याचं प्रमुख कारण आहे बँकेची अडवणूक. बँकेची अडवणूक ही कशासाठी होते? फक्त ही राजकीय नेते मंडळी उद्योगपतीला कर्ज देतात आणि शेतकऱ्याचा कोटा पूर्ण करतात. बार्शी तालुक्याचा जिल्ह्याचा जे कोटा आहे ती उद्योगपतीला पैसे देऊन पूर्ण केला जातोय आणि शेतकऱ्याला तसंच वंचित ठेवलंय. ही लोकशाहीसाठी घातक असून याच्यावर न्याय मिळाला पाहिजे, ही प्रमुख मागणी घेऊन आम्ही उपोषणाला बसतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी संघटना.